एकच आणला खरेदी पिकाला लगे वजन नाही, काहीच नाही, पॅटर्न आणि डोकं एकदम सुंदर आहे.
हे बघा असं येते, हे दोन साईडचे आणि हे मधलं तोर मधलं असं दरवाजाचं.
याच्यामध्ये स्वस्तिक आहे आणि हे शुभ लाभचं ते दरवाजावर लावायचं.
अशी सगळी आमची Shopping झालेली आहे. अजून बरंचसं काही बाकी आहे.
तर हॅलो गाईज, आता सुरू होतोय सुरू होती आमची Shopping. म्हणजे आम्ही साड्या घ्यायला चाललो आहे. तर आई, मी आणि ताई आम्ही तिघी चाललो आहे. तर साड्या घेणार आहे, पण साडी घेण्यासाठी खूप सारं कन्फ्युजन असतं. तर सो बघू आता आम्ही जातो आणि बघतो की कशा साड्या आहे. सो बघा तुम्ही पण.
किती वेळ घालवणार आहे दोघी जणी, माझा मलाच माहित नाहीये. आता मी चालली आहे, त्याच्यात हिला इकडचं काही माहिती नाही, ही आहे गुजरातची.
मैं इनके भरोसे ही जा रही हूँ दोनों के.
हा हा हे सगळं आमच्या भरोशावर. माई आप बोले वैसा, स्नेहल आप बोले वैसा
मैं कुछ बोलती नहीं हूँ. हम्म.
आपको पसंद आए तो ले लो.
ले लो.
हाँ,
हाँ
हे
मैं तो सीख रही हूँ यहाँ की साड़ियाँ कैसी होती है, कौन सी अच्छी दिखती है मेरे पर. मुझे इतना नॉलेज नहीं है, मेरे को नॉर्मल भी नॉलेज नहीं है साड़ियों का इतना, तो सीख रही हूँ मैं इन दोनों से.
सो आणि
होईल होईल होईल,
हम्म.
ही आमची पहिलीच दिवाळी,
हळूहळू होईल, हुशार होईल, हळूहळू सगळं शिकल ती आमच्या बरोबर.
ही आमच्या दोघींची पहिली दिवाळी आहे.
आम्ही निघालो तर मग गावात जाताना खूप सारे स्टॉल लागले होते दिवाळीची सगळी काही खरेदी म्हणजे पंत्या, शिराई, रांगोळी वगैरे तर आम्ही बघत होतो. पण घरी जायच्या वेळेस आम्ही मग घेतले. त्यानंतर आम्ही गेलो साडी घेण्यासाठी दुकानामध्ये. तर दुकानामध्ये पण हळूहळू गर्दी होतच होती आणि बऱ्याच बायका पण साड्या घेण्यासाठी आल्या होत्या. तर आम्ही पण बघत होतो वेगवेगळे प्रकारचे पॅटर्न्स. काठपदरमध्ये पण बघितलं, पण काठपदरमध्ये आम्हाला काही जास्त आवडलं नाही. तर मग आम्ही डिझायनर पॅटर्न्स बघत होतो. डिझायनर पॅटर्न्समध्ये आमच्याकडे आमच्यासाठी खूप सारे ऑप्शन्स होते. तर ताई, मी आणि आई आम्ही तिघीही ट्राय करून बघत होतो. जिला जी आवडेल ती अंगावर टाकून वगैरे कशी दिसते आहे, कपडा वगैरे सगळं काही चेक करत होतो. मी तर डायरेक्टली उभी राहून एक पूर्ण साडी वेअर करून बघितली होती की कशी वाटते अंगावर. साडी म्हटलं की खूप आपल्याला कन्फ्युजन असतं की चांगली दिसते की नाही, काय होतं आहे काय नाही असं तसं. तर आईंनी पण ट्राय करून बघत होत्या, आई पण त्यांच्यासाठी साडी ट्राय करून बघत होत्या. तर आम्ही खूप साऱ्या साड्या ट्राय केल्या. सो तुमच्यासोबत पण शेअर करते मी की तिथे कसे पॅटर्न्स वगैरे होते. सो तुम्ही पण बघा. साडी घेऊन झाली. त्याच्यानंतर आम्ही गेलो एका ब्लाऊज पीसच्या दुकानात. तिथे आम्हाला मॅचिंग ब्लाऊज पीस घ्यायचं होते आईंसाठी, तर ते घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत घरी जाण्यासाठी निघालो. तर रांगोळी घ्यायची होती आम्हाला, तर तिथे भरपूर सारे कलर्स होते, ऑप्शन होते. रांगोळी पण घेतली आम्ही. आणि इथे बघा खूप सारे कंदील्स होते आणि दरवाजाला लावायचे तोरण वगैरे भरपूर सारं काही होतं. त्याच्यानंतर मग आम्हाला पंत्या घ्यायच्या होत्या, शिराई पण घ्यायची होती. तर आम्ही शिराई पण घेतली, पंत्या पण घेतल्या आणि घरी निघायचं होतं. त्याच्यानंतर आम्हाला थोडंसं काहीतरी खायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही समोसा खाल्ला थोडासा.
आम्ही आलोय आता घरी Shopping करून, म्हणजे साड्या वगैरे घेतल्या आणि आज थोडा लवकर चॉईस झालाय आम्हाला. तर कोणत्या साड्या घेतल्या, काय घेतल्या हे दाखवते मी तुम्हाला पुढे. तर आता घरी काहीतरी बनवतो पटकन आणि जेवण वगैरे करतो.
तर आम्ही जेवणासाठी बनवलं होता मसाले भात आणि दही होतं, श्रीखंड होतं. तर मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी जेवण केलं.
हे बघा आमच्या माळ्यातून इतके सारे चिक्कू आणले, कच्चे ते पिकवावे लागतील, पण आता काय माहिती ते पिकता की नाही पिकता.
लागेल ते अजून
दोन तिकडे हे बघा, इतके सारे चिक्कू आहे आमच्या मळ्यातले.
जास्त आणले होते थोडे आपल्या कामाला माणसं दिले.
हा बघू आता पिकता की नाही. तर गाईज आम्ही दुपारी घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर थोडा थोडा आराम केला. ऊन पण कमी होऊन गेले आता आणि आम्ही चाललोय आता परत गावामध्ये. तर आता आम्हाला किराणा घ्यायचा आहे, तर आम्ही मॉलमध्ये चाललोय. सो चला बघूया आपण. चला तर आम्ही घरी आलो, सगळं काही आमची Shopping वगैरे करून जे काही आम्हाला घ्यायचं होतं सगळं काही घेतलं वगैरे आणि घरी आलो. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला आमचा, थोडा वेळ आम्ही आराम केला, दमलो होतो त्याच्यामुळे. आणि आता आम्ही सगळं जे सामान आणलं ते तुमच्यासोबत शेअर करते की आम्ही काय काय घेतलं ते. हे चिनी मातीचं अगरबत्ती ठेवायचं आहे, अगरबत्ती खोचायचं म्हणजे देवासमोर ठेवायचं, चिनी मातीचं.
आम्ही हो पैसे
आणि ही काचेची बरणी घेतली आहे मिठासाठी.
ते पूर्वीच्या काही लोक आहे ना, त्या मडक्यांमध्ये ठेवायचे, गाडग्यात, गाडगं म्हणायचे त्याला.
हा
पण असं आहे की आता आपण कसं प्लास्टिकच्या बरणीत ठेवतो ना, तर प्लास्टिकच्या बरणीत नाही ठेवलं पाहिजे, काचेच्याच बरणीत ठेवलं पाहिजे किंवा त्या लोणच्याची बरणी राहते चिनी मातीची, त्याच्यात ठेवलं पाहिजे.
तर हे बघा, याच्यामध्ये इतके सारे कलर्स आणलेले आणि आधीचे पण आहेत, त्याच्यामुळे जे कलर संपले होते तेच कलर घेतले. आता दिवाळी आहे तर खूप सारी रांगोळी काढायची आपल्याला.
तर त्याच्यामुळे खूप कलर आणले. आणि हे रांगोळीचे साचे आहे, आधीचे पण आहे ते परत घेतले, म्हणजे दोन तीन जे हवे होते ते. हे पण कलर भरायचंच आहे. आणि
हे देवाला, देवाऱ्यासाठी.
हे देवाऱ्याला लावायसाठी तोरण घेतलंय आम्ही, देवाऱ्याला लावायचंय असं समोर. आणि हे आहे दरवाजाचं तोरण, हे पण एक घेतलंय आम्ही दरवाजासाठी. याच्यावर पण श्री गणेशाय नमःच आहे.
आणि
आपण हे बघून नाही घेतले, पण दोन्हींवर पण गणेश श्री गणेशाय नमःच आलेले बरोबर.
आणि हे ना साईडने लावायला आहे असं साईड पट्ट्या आहे त्या, इकडून एक आणि तिकडून एक.
हा ते दोन असं इथे जरा इथे बघा. हे बघा असं येते, हे दोन साईडचे आणि हे मधलं तोर मधलं असं दरवाजाचं, आणि हे दोन साईडच्या पट्ट्या आहे, ते पण आम्ही घेतलंय.
आधीचे आहे आपल्याकडं, पण आणलं एक नवीन.
हा नवीन पण आणलं. आणि याच्यामध्ये स्वस्तिक आहे आणि हे शुभ लाभचं ते दरवाजावर लावायचं. आणि दरवाजाच्या तिथे लावायला छोटे पाऊल पण घ्यायचे, म्हणजे अजून अजून तरी आमचं काही थोडं थोडं बाकी आहे, ते नंतर जसं आम्ही घेऊ तसं नेक्स्ट व्लॉगमध्ये मी शेअर पण करेल.
आधीचे काही घेतलेले ते लावलेले मी दरवाजांना.
हां आधीचे पण आहे, पण ते छोटे पाऊल घ्यायचे होते ना, तर ते पण आहे. आणि हे पण घेतले, हे पण मस्त आहे. त्यानंतर आम्ही एवढ्या थोड्याशा काहीतरी अशा प्लास्टिकच्या वगैरे वस्तू घेतल्या ज्या आम्हाला घरात पाहिजे होत्या.
त्याच्यात मग हे बॉक्स आहे, चिमटे, चिमटे एवढे आणलेले पण उन्हाने तडका ते लगेच फुटून जात आहे. हे हा ब्रश आहे, आम्ही त्यांना विचारलंय कशासाठी, तर ते म्हणे स्लायडिंगच्या ज्या खिडक्या असतात तर त्याच्यामध्ये जी घाण बसती ना ती या ब्रशने काढता येते. आता आमची साफसफाई झाली आहे, पण म्हटलं घेऊन ठेवू आपण, हा कारण कायमच घाण होत राहते त्याच्यामध्ये, मग त्याच्यासाठी हा ब्रश घेतलाय आम्ही.
सहजासहजी त्या विंडोतल्या स्लायडिंगची ती जी घाण असते ना ते निघत नाही लवकर, म्हणजे याने ती घाण साफ पण करता येते आणि साईडने अशी काढता पण येते. असं टू इन वन आहे हा ब्रश, तो पण आम्ही घेतला एक.
हम्म. आणि हे आणि हे कशासाठी स्नेहल?
हा बॉक्स घेतलाय मी.
आपण असं काही पण असल्या सामना छोटे छोटे काही वस्तू असल्या आपल्या हम्म, त्याच्यात ठेवायच्या किंवा आपण हॉस्पिटलला गेलो आपलं मेडिसिन असतं ते मेडिसिन पण याच्यामध्ये व्यवस्थित राहतं, नाही तर मग इकडं तिकडं घरामध्ये गोळ्या पडतात, मग त्याच्यापेक्षा हे त्या- त्यासाठी हे घेतलंय.
काही पण ठेवू शकतो, छोट्या छोट्या वस्तू अशा अं, पडण्यापेक्षा त्याच्यामध्ये ठेवायचं सगळं असं. हम्म
चाळीस का तेवढंच आहे हा.
चाळीस रुपयाचाच आहे.
आणि हा ब्रश पण आम्ही टॉयलेटसाठीच घेतलाय, कमोडच्या टॉयलेटसाठी.
कमोड टॉयलेटसाठी तो.
तो फक्त चाळीस रुपयाला पडला आम्हाला. या अगरबत्ती लावण्यासाठी आहे, पण आम्हाला छान वाटलं, मग आम्ही घेतलं, फक्त तीस रुपयाला भेटलं, म्हटलं घेऊन टाकू. मग हे एक घेतलं
आणि ही बरणी पण ऑलमोस्ट काहीतरी चाळीस रुपयाची ना,
चाळीस का तीस रुपये, पस्तीसलाच दिली त्यांनी.
पस्तीस, हा चाळीस होती, पस्तीस रुपयाला दिली. आणि हे एक घेतलंय फ्रीजचं वरचं कवर, ते मी दाखवते ओपन करून.
काय बरं ते कसं आहे ते त्याने एकशे सत्तर सांगितले पण दीडशेच रुपये घेतले.
ते कितीला पडलंय? हा, फक्त फ्रीजवरचं कवर आहे की आपण काही वस्तू ठेवत असतो, मग ते फ्रीजचं जे वरचं जो भाग असतो तो मेनचट होतो किंवा खराब होतो, म्हणजे धूळ वगैरे बसती, तर त्याच्यामुळे हे असं घेतलंय आम्ही त्याच्यासाठी.
तो खराब होतो.
तर हे पण छान भेटलं आम्हाला दीडशे रुपयाचं.
मेन म्हणजे आम्ही Shopping कशासाठी गेलो होतो, कोणत्या शॉपिंगला गेलो होतो, आम्ही साड्या घ्यायला गेलो होतो.
हा,
तर आम्ही साड्या घेतल्या पण आम्ही पण तिकडची तिकडच आम्ही लगेच ब्लाऊज वगैरे शिवायला टाकून दिले, त्याच्यामुळे आता आम्हाला काही ते दाखवता येणार नाही.
दिवाळीसाठी.
पण ह्या दोन आम्ही साड्या आणल्या.
सो आम्ही कशा साड्या घेतल्या दिवाळीसाठी, तर त्या तुम्ही लक्ष्मीपूजेच्या दिवशी बघा, आम्ही तेव्हा मस्त वेअर करू साडी तिघी पण, तेव्हा हम्म तेव्हा मग तुम्हाला आमच्या साड्या सम दिसेल की आम्ही कशा साड्या घेतल्या ते.
हा, तर त्या दिवाळीच्याच दिवशी हम्म. म्हणजे तिघींनी आम्ही साड्या घेतल्या. हम्म. पण मग या दोन साध्या घेतल्या ना, त्या आणल्या आम्ही घरी,
या अशाच डेली यूजला घेतल्या आहे. कपडा क्वालिटी एकदम मस्त आहे, एकदम स्मूथ आहे आणि डेली यूजसाठी एकदम भारी आहे. तर आईंनी एक घेत घेतली आहे आणि ताई कामिनी ताईंनी एक घेतली आहे डेली यूजसाठी.
म्हणजे सारख्याच घेतल्या आम्ही, फक्त कलर वेगळे, कारण त्याची प्राइस पण तेवढी काहीच नव्हती. आमच्याकडून फक्त साडे नऊशे रुपये घेतले या दोन साड्यांची.
आणि कलर पण खूप भारी आहे,
हा, आणि कपडा खूप छान आहे म्हणून आम्ही घेऊन टाकलं.
कपडा पण एकदम मस्त आहे.
म्हणजे आम्ही अं,
आणि मी नाही घेतली कारण की माझ्याकडे खूप साऱ्या साड्या आहे, सो मी नाही घेतली.
आम्हाला आवडल्या, आम्ही घेतल्या दोघींनी.
हा,
ह्या काही वस्तू घेतल्या. त्याच्यानंतर मग झाडू पण घेतले आम्ही याच्यासोबतच.
झाडू शिराई तिथं ती शिराई
झाडू पण घेतलाय, शिराई पण घेतली, जे आपल्या लक्ष्मीपूजेला पूजेसाठी लागतं ते पण सामान आणलंय आम्ही. त्याच्यानंतर आम्ही किराणा घ्यायला गेलो, तर हे खोबरं वगैरे घेतलं, जे काही किराण्यामध्ये वस्तू हव्या होत्या त्या. खोबरं काय किलो आहे?
खोबरं तीनशे ऐंशी, म्हणजे दुकानात जास्त आहे भाव, पण अं, मसाल्याच्या दुकानामध्ये तीनशे ऐंशीने दिलं आपल्याला.
आम्ही किराणा घ्यायला सिटी फ्रेश मॉलमध्ये गेलो होतो. आमचं ऑलमोस्ट तिथेच असतो किराणा वगैरे.
हम्म.
पण मग हे खोबरं, मसाले, थोडंसं ह्या काही वस्तू त्या मसालेवाल्याच्यातून घेतले, तर तिथे थोडासा भाव कमी पडतो, म्हणजे चार पाच रुपयाचा तरी फरक पडतोच.
काही वस्तू आ-
त्याच्यामुळे मग ह्या वस्तू तिकडनं आणल्या. हे च मसाल्या सॉरी चिवड्यासाठी मसाले आणले, रामबंधूचेच आहे ते पण.
हे चिवडा बनवण्यासाठी कुरमुरे, भाजके पोहे
बाचके पोहे, बाचके पोहे चिवड्यासाठी दोन किलो आणले. दरवर्षी एकच किलोचा करते मी. या वर्षी आता फॅमिली वाढली त्याच्यामुळं खात नाही आता, नाही खाल्ल्यावर बघल ना मी तुमचं.
खात नाही कोणी हे, त्याच्यामुळं तो. आणि हे मका पोहे आणलेले. मका पोहे मला खूप जास्त आवडतात, सो मका पोहे बऱ्याच किराणातले मोस्ट ऑफ सगळंच आम्ही आणलेलं आहे.
हे सगळं आणलं आम्ही, रवा, मैदा, पिठी साखर, हे सगळं.
हा एक शॅम्पू आणलाय मी हिमालयाचा माझ्यासाठी. आपली
दिवाळीसाठी मोती साबण.
ती पण आणली आहे. घरातल्या साबण वगैरे, चहा पावडर, जे काही घरातल्या पण किराणा पाहिजे होता तो पण घेतला.
बाकीच्या म्हणजे गोणी गोणी भरूनच आणली आम्ही सगळं. हे पिठी साखर,
पिठी साखर वगैरे चिवड्याला लागेल ना,
शंकरपाळी, चिवडा, लाडू सगळ्या त्याला.
ते पण आपलं आई बनवणार आहे, तर ते पण आपले व्लॉग येतील किंवा शॉर्ट्स व्हिडिओ टाकू आम्ही, ते पण तुम्ही बघा.
या सम्राटच्या बेसन पिठाचे चार किलो
बेसन पीठ, बेसन पीठ, मैदा, मोहरी वगैरे जे काही घरात सगळं लागतं ते. सो असं आम्ही किराणा पण आणला. आणि काही बरंच घरामध्ये होतं डाळी वगैरे, तर ते काही घेतलं नाही, जे नव्हतं तेच आणलं, कारण की आत्ताच आम्ही किराणा पण आणला होता मागे, त्याच्यामुळे डाळी वगैरे लागत नव्हत्या. सो ते आणलं आम्ही. आणि गूळ आणायचं बाकी आहे, तर गूळ आम्ही सुट्टा आणणार आहे. एका मागच्या व्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलं असेल की आम्ही सुट्टा गूळ आणतो विदाऊट केमिकलवाला. सो तो पण आता आम्ही आणू. अनारसे बनवायचे आहे त्याच्यासाठी. बाकी तर ऑलमोस्ट आमचं खरेदी झाली आहे.
तेलाचा डबा भरून आणायचा आहे अजून एक.
हां, तेल आणायचं फक्त बस. तेलाचे भाव वाढत आहे हळूहळू,
अशी सगळी आमची Shopping झालेली आहे. अजून बरंचसं काही बाकी आहे, ते आता एक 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 जसं लागेल तसं आणत राहायचं.
तर आता हळूहळू एक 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 एक. पण आजच्या दिवसासाठी आमचं इतकं काही होतं ते हम्म बरंच सामान बाकी आहे अजून.
हम्म आजच्या दिवसासाठी एवढंच, कारण कारण दिवाळीपर्यंत काहीतरी राहतच चालत. अजून आपल्याला पूजेचं सामान, हा पंत्या आणले आम्ही.
सगळ्यात
मेन म्हणजे दिवाळीला जे लागतं पंत्या, त्या पंत्या आणलेल्या आहे. आधीची अशी मोठी बरणी भरलेली आहे माझी, पण त्या न नवीन पंत्या पाच काय ना घ्यावा मान राहतो.
खूप साऱ्या पंत्या आहेत
मग आम्ही हे एक डझन आणल्या आहे पंत्या. आणि बाकी हा हा त्या पण आणलेल्या आहे आम्ही.
आणि बऱ्याच आहे अजून छोट्या छोट्या वेगळ्या पण, त्या मेणबत्तीवाल्या पण आहे आमच्याकडे.
बऱ्याचशा वस्तू आहे अजून.
तर आपले असे दिवाळीचे भरपूर सारे व्लॉग येतील छान छान. आम्ही काय डेकोरेशन करणार आणि बाकीचं पण डेकोरेशनसाठी खूप सारं सामान आहे आमच्याकडे, तर ते पण आता जेव्हा आम्ही डेकोरेशन करू तेव्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर आम्ही छान छान व्हिडिओ काढायचा प्रयत्न करू, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. सो आपले व्लॉग नक्की बघत राहा. आजचा दिवसाचा शेवट आम्ही इथेच करतो. सो आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Bye bye.
आणि कमेंट्स मात्र नक्की करा.
Yes, आई म्हणते की कमेंट्स करा. Bye bye.